नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना श्लोक दादू चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांना कायम सुखी ठेवो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओ असा आहे की आता गणपतीचे विसर्जन होणार आहे, तर मग अठरा तारखेपासून पितृपक्षाचा महिना चालू म्हणजे पंधरवाडा चालू होणार आहे. तर मग ह्या पंधरा दिवसात पितृपक्षांच्या सेवा काय करायच्या, काही महिलांना पितृदोष असतो तर मग त्याच्यावर काय उपाय करायचे, तर ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा. तर पितृदोष कोणत्या महिलांना असतो सगळ्यात अगोदर, तर आता ज्या महिला म्हणजे सासरी गेलं म्हणजे लग्न होऊन जा गेल्यानंतर पण पितृदोष माहेरचा लागतो का? आता काही महिलांनाच लागतो, सगळ्यांना माहेरचा पितृदोष लागत नाही. तर ते म्हणजे कसं की ज्या महिलांना भाऊ वगैरे नाही, दोन बहिणी किंवा तीन बहिणी असतील तर त्यांना मग माहेरचा पितृदोष लागतो. तर मग त्याची काय लक्षणे असतात, तर मग काय त्रास होतो की सतत त्या महिला आजारी पडतात किंवा मग थोडंसं जरी काम केलं तर कंटाळा येतो, मग थकवा जाणवतो. किंवा आता बऱ्याच महिलांचं बघ बघता तुम्ही की काही महिलांना तीन चार वर्ष झाले किंवा सहा आठ वर्ष झाले तरी पण त्यांना मूलबाळ होत नाही, किंवा दोन महिने किंवा तीन महिने गर्भ राहतो आणि मग नंतर गर्भ टिकत नाही. किंवा काही महिलांना असं मूलबाळ झालं तरी अपंग जन्माला येतं. किंवा काही महिलांना मग स्वप्नात नाही का जे पण मृत झाले ती व्यक्ती माहेरचे म्हणा किंवा सासरचे ते स्वप्नात येतात सतत. तर मग ही जी काही लक्षणे आहेत तर ती लक्षणे आढळून येतात असतात. पण काय होतं की त्याचा काही त्रास होत नाही स्वप्नात आलं तर, त्यामुळे मग काही महिला दुर्लक्ष करतात. तर मग दुर्लक्ष न करता त्याच्यावर जे पण पित्र म्हणजे जो पण तुमचा पितर तुमच्या स्वप्नात येत असेल किंवा त्यांच्या अंत्यसंस्कार चांगले झाले नसतील किंवा अजून कोणत्या असतील, तुम्ही श्राद्ध घातलं नसेल, अजून इतर कोणत्या गोष्टी असतील, त्यामुळं मग तुम्हाला ते स्वप्न स्वप्नात येत असतील, ते तुम्हाला स्वप्नात येऊन काहीतरी संकेत देणार असतील. त्यामुळं मग कोणते उपाय करायचे आहेत ते मग आज आपण बघणार आहोत. सगळ्यात अगोदर म्हणजे जो पण तुमच्या घरातील एखादा मृत व्यक्ती असेल, पितर असेल तुमच्या घरातील, तर मग त्या व्यक्तीला तुम्हाला काय कर व्यक्तीचा फोटो घ्यायचा आहे आणि दक्षिण दिशेला लावायचा आहे. आणि मग दररोज तुम्हाला त्या फोटोला हार घालून मग त्यांचं स्मरण करायचं आहे. आणि मग दुसरी गोष्ट म्हणजे पिंपळाच्या झाडाला तुम्हाला जल अर्पण करायचं आहे. जल किंवा मग दूध तुम्ही अर्पण करू शकता किंवा गंगाजल, अक्षदा जे तुमच्याकडं असेल ते तुम्ही मग पिंपळाच्या झाडाला दररोज अर्पण करू शकता.
आणि मग दुसरं जे म्हणजे की प्रत्येक अमावस्या आली ना, मग अमावस्येच्या दिवशी काय करायचं आहे, दक्षिण दिशेला तेलाचा दिवा लावायचा आहे आणि मग तुमचा जो कोणी पितूर असेल त्या पितराचा मग तुम्हाला स्मरण करायचं आहे. आणि मग जर तुम्हाला जर अमावस्येच्या वेळेस शक्य झालं नसेल तर मग तुम्ही जे पंधरा दिवस येतात पितर पंधरवाडा म्हणतात त्याला, ह्या पंधरा दिवसात पण तुम्ही मग दररोज दक्षिण दिशेला तेलाचाच दिवा लावायचा आहे आणि मग तुमचा जो कोणी पितर असेल त्यांचं मग तुम्हाला पंधरा दिवस स्मरण करायचं आहे. म्हणजेच की हे जर उपाय तुम्ही केले तर मग तुम्हाला जर काय पितृदोष असेल घरात म्हणा किंवा तुम्हाला स्वतःला, तर पितृदोष कमी होण्यास मदत होऊ शकते. आणि मग त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजेच हा एक उपाय करून बघा तुम्ही. तुमच्या जवळपास म्हणा किंवा आजूबाजूला एखाद्या गरीब मुलींचे नाही का ज्यांची परिस्थिती नाही त्यांचं तुम्ही लग्न लावून द्या. म्हणजे लग्नाचा संपूर्ण खर्च करून मग त्या मुलीचं लग्नासाठी जो पण काही खर्च येईल तो खर्च देऊन किंवा लग्नात म्हणा ज्या पण काही गोष्टी म्हणजे मदत करण्याची धावपळीत म्हणा, तर काही गोष्टी ज्या तुम्हाला मदत करायला शक्य होतील त्यावेळेस तुम्ही मग मदत करू शकता. म्हणजेच की हा जर उपाय केला तर मग हा सगळ्यात उत्तम उपाय आहे. म्हणजे यामुळे तुम्हाला जेवढा कठोर पितृदोष असेल त्यासाठी मग हा उपाय सगळ्यात प्रभावी उपाय आहे. तर मग हा उपाय तुम्ही करून बघू शकता, तुम्हाला जसं शक्य होत असेल तसं. आणि मग त्याचप्रमाणे हा एक उपाय आहे, ज्या तिथीला तुमचे पूर्वज यांचा मृत्यू झाला असेल त्या तिथीच्या दिवशी तुम्ही मग ब्राह्मण जेवू घालू शकता किंवा तुमच्या जवळपास एखादा तुम्ही पहिल्यांदा ज्या व्यक्तीला जेवायला घातला असेल त्याच प्रत्येक वर्षी त्याच तिथीला मग तुम्ही दरवर्षी त्या व्यक्तीला जेवायला घालू शकता. हे जे उपाय आहेत हे उपाय जर तुम्ही स्वतःहून केला तर मग म्हणजेच काय होतं की तुमच्या घरात लहान मुलांना म्हणा किंवा महिलांना किंवा अजून एखादे वृद्ध व्यक्ती असेल त्यांना जर त्रास होत असेल तर पितृदोष असल्यानंतर हे सगळे उपाय केल्यानंतर म्हणजे तुमच्या सगळ्याच अडचणी तरी दूर होणार नाहीत, पण थोड्याफार तरी अडचणी दूर होण्यास मदत होऊ शकते. त्यामुळे मग हे उपाय तुम्ही करा. आणि पितर पंधरवाड्यात तर ज्या पण काही तुम्हाला तुमच्या पितरांच्या सेवा करता येईल, स्मरण करता येईल तेवढं तुम्ही स्मरण करा. म्हणजेच की तुम्हाला जो त्रास होत असेल तो त्रास कमी होण्यासाठी मदत होईल. तर मग आजचा व्हिडिओ इथेच संपला. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि ज्या तुम्हाला सेवा करायला स्मरण करायला जमत असेल तर ह्या पंधरा दिवसात तुम्ही तुमच्या मग पित्राचे म्हणा किंवा पूर्वजांच्या जे पण काही स्मरण करायचं असेल ते स्मरण तुम्ही करू शकता. तर मग परत एका नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा भेटू. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.